वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनच्या वतीने कोल्हापूर शहर आणि जिल्ह्यातील सर्व पूल, बंधारे, तलाव यांचे ऑडिट करण्यासाठी आदेश द्यावेत. पूर परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी पुणे कोल्हापूर हायवे नंबर चार येथे ठिकठिकाणी पाईप टाकून मोऱ्या बांधण्याचे आदेश द्यावे. या मागणीसाठी शहराध्यक्ष संजय गुदगे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कोल्हापूर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी सर्व पदाधिकारी तसेच महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
आज वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन संस्थापक अध्यक्ष आदरणीय प्रकाश सत्ता बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखालील युनियन आज कोल्हापूर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्याचं कारण म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील व शहरातील अनेक पूल, बंधारे व तलाव जीर्ण झालेले आहेत. त्यावर अवजड वाहने, प्रवासी वाहतूक मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहेत. ते पूल बांधून जवळजवळ शंभर ते दीडशे वर्ष झालेले आहेत, तरी या प्रशासनाने अजूनपर्यंत त्याचे ऑडिट केलेले नाहीत. गेल्या महिन्यामध्ये पुणे येथे इंद्रायणी नदीचा जो पूल कोसळला त्यामध्ये बरेच नागरिक हकनाक बळी पडलेले आहेत. त्याचीच वाट आता कोल्हापूर प्रशासन बघते काय, त्यासाठी आपण आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. आंबेहोळ तालुका आजरा येथे जे पूल आहे, निम्मं पूल पडलेलं आहे. निम्म्या पुलावर अजून वाहतूक सुरू आहे, तरी या प्रशासनाला अजून जाग नाही. आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून मान्य जिल्हाधिकाऱ्यांना ठणकावून सांगितलेलं आहे की लवकरात लवकर ऑडिट करून ज्या ज्या पुलाचं दुरुस्ती करता येते, तलावाचं दुरुस्ती करता येते, धरणाची दुरुस्ती करता येते, ते लवकरात लवकर करून ऑडिट करून करावं. अन्यथा वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल. त्यावेळेस कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण झालेस जिल्हा प्रशासन व महाड सरकार यांची जबाबदार राहील असे आम्ही सांगितलेलं आहे. मी संजय गुदगे, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष.